घ्या झालं आता मन शांत. कोणत्या ढंगाचे पाहुणे आणले त्या भुराशिंगनं? घेऊन आला ढोल्या पहिलवान अनपड. भुराशिंग बुटा साजरा आहे, साधा आहे, मस्त हिंडत राहते, चांगले चांगले स्थळ असन त्याच्यापाशी. कोणत्या साजरे पाहुणे गावातलंच घेऊन आला? काही ना काही काही बी.
झालं ना आता, पंधाना नको लावू. मला काय माहित माय बिंदो असं स्थळ घेऊन येईन म्हणून. म्हटलं चांगला आनंद बा म्हटलं.
तुम्ही गेले तर होते ना स्वतः, स्वतः तर गेले होते तुम्ही, मना नाही करता आलं तुम्हाला का नाही बा असा पाहुणा नाही पाहिजे, माई पोरगी माय पोरगी शिकली सवरली आहे, हं मा पोरीच्या लायकीचा पाहिजे. काही तरी तेवढं नाही समजलं का तुम्हाला? धरून हिरी हिरी तर ढकलाचं समजलं का पोरीले? एवढं तिनं काय वाईट केलं होतं काय?
अरे बा काय सांगू, मी मना केलो होतो, मना केलो होतो मी. जेव्हा तो मला सांगत होता पोरगा हाय जाडा जुडा हाय असा हाय म्हणे, पण शिक्षण दहावी नापास आहे म्हणे, तेव्हाच मी मना केलो होतो. मग अजून फोन करून म्हणते का नाही का ते पोरगा तर बारावी पास आहे. म्हणलं घेऊन ये, कसा आहे काय आहे, जाडाजुडा आहे, किती जाडा आहे बा, मापेक्षा तर जाडा नसल म्हणून घेऊन येवाले लावलो. तरी मी म्हणलोच होतो का तू मला दाखव बा कोणता पोरगा आहे. बुराशिंग म्हणे असे कामं होत नाही म्हणे, असे एकाएकी होत नाही म्हणे, असं दर दर कोणाच्या घरी कसं जावं म्हणे, असा तो म्हणला. म्हणून आपलं झालं, आण आण घेऊन आला तो. आता काय मी काय दिली का मग पोरगी धकावली का त्याच्या मागं दिली का धाडून?
नाही तुम्ही दिली नाही धाडून त्याच्या संग, पण अशानं पोरगी मारल्या पडते. एवढी साजरी पोरगी फालतूचे पाहुणे बोलावान तुम्ही, साजरं दिसते काय ते बापा. त्या शामराव भाऊच्या पोरीले पाहायला गेलो होतो, त्या शामराव भाऊच्या पोरीले पाहायला गेलो होतो, तर काय म्हणतील समोरचे लोक, बापा ह्या पोरगा कसा आणि शामराव भाऊच्या पोरीले पसंत नाही केलं ह्या ढोल्यानं, तर आम्ही नाही जात. असे चांगले पाहुणे येवाचे थांबून जातेत मग हे असे पाहुणे घरी बोलावलं म्हणजे.
तर झालं ना तो, आता नाही बोलावत. आता मा शब्दाचा आणि त्या भुराशिंगच्या शब्दाचा मान राखायचा होता म्हणून मी या म्हटलो त्याले. आता मीच त्याच्या घरापर्यंत चालत गेलो होतो. म्हटलं आता काय मन नाराज करा माणसाचं, म्हणून बोलावलो.
बाबा आता नाही देत ना मग माया लग्न करून?
नाही बेटा कल्ली नाही देत करून लग्न, तू शिक मस्त शिक. आता कधी जाता आता कॉलेजवर तो चाललीच आहे, कधी जात आता. पैसे पैसे दिले होते तुला पाच हजार रुपये, संपले का? आहे
हा त्या- त्याच्यातून अं, हजार रुपये संपले बाबा, चार हजार आहे.
बरं ठीक आहे, कधी जातं तो जाय, अभ्यास सुरू कर, चांगला जोमान अभ्यास कर, चांगल्या पर्सेंटेजनं पास झाली पाहिजे, चांगली डिग्री भेटली पाहिजे. ते काय डिग्री भेटते का काय सर्टिफिकेट काय भेटते ते चांगलं भेटलं पाहिजे, चांगल्या मार्काचं. हं मार्कच नाही तर तुला आलं बी पाहिजे बाई त्याच्यातलं प्रॅक्टिकल वगैरे सगळं असं ध्यानानं शिक, मार्कानं काही घेणं देणं नाही, फक्त आपल्याला आलं पाहिजे ते. हा आत्मसात घे फक्त, ठीक आहे?
हो ना बाबा, मी करूनच तर राहिले, मी अभ्यास करूनच तर राहिले. मी मेसेज बी करत होते ना तरी बी अभ्यास करत होते, ते टाइमपास करत होते मी थोडासा, बाकी काही नाही बाबा.
हा हा ठीक आहे, समजलो मी आता सगळं. आता हे पाय, टाइमपास करणं बंद कर. हा टाइमपास कोण करते ज्याच्यापाशी काम नाही राहत तो टाइमपास करते. आपल्यापाशी काम आहे बेटा, काम असल्यावर टाइमपास करायची गरजच नाही पडत. अभ्यास करत राहत जाय फक्त. हं?
हो हो बाबा हो, उद्या उद्या चालली जाईन मी उद्या.
आता कायले उद्या जातो, आता परवाच्या दिवशी तर गुढीपाडवा आहे मंगळवारचा, तर आता गुढीपाडवा होऊ दे ना, बुधवारी चालली जाजो. हं?
हो बेटा कल्ली, आता गुढीपाडवा होऊ दे आणि मग बुधवारी चालली जाय. हं?
आ, हो हो ठीक आहे मग.
पाय ना केवढी साजरी दिसते माई पोरगी साडीनं. हां केवढी साजरी, सावडं सावडं अंग आहे पण केवढी साजरी दिसते. नाही हो कल्लीचे बाबा, केवढी मस्त दिसते साडीनं. नाही पण त्या हिरोईनीच्या हिरोईनीला मागं टाकते, एवढी सुंदर दिसते साडीनं. नाही साडी नेसली म्हणजे.
<laughs> हो चांगली दिसते मै पोरगी, चांगलीच आहे, मस्त दिसते ते.
हॅलो, हा बोल का आई. काय करून राहिली मनीषा? आणि बाई आपली त्रिशा काय करून राहिली? झोपली काय का खेळते? झोपली आई ती तर झोपली. आणि तू काय करत आहे? आजी आजी काय करत आहे? कसं आहे सगळं तिकडलं, बाबाची तब्येत वगैरे? सगळं चांगलं आहे बाई, सगळं ठीक आहे. आजी बी बाबाची तब्येत बी सगळं ठीक आहे. तू या सांग बा, काय म्हणते तुझी सासू गिसू? अजून काही बोलली काय? हं? त्या दिवशी तर मी बोलूनच दिली बाई. हा तुम्ही करा म्हणलं काय करायचं आहे ते, तुमची नाती वय तुमच्या घरचं वय. आता मग त्याच्या बाद तुला तर नाही बोलली ना काही? आता काही घनघन चिडचिड काही करते काय? नाही का आई, मला काही नाही बोलत माझी सासू. तर तुझ्यासोबत बोलली आणि तेव्हाच थोडं म्हटलं मला असं आणि तसं बस, बाकी मग त्यानंतर मग त्यांनी गोष्टच नाही काढली. तू बोलली ना आई, तू बोलली ना, तू बरंच झालं बोलली तर. माझी सासू म्हणजे नरमच पडली होती तू बोलली तर. तू बोलली नसती ना आई तर माझ्या सासूने मला पण सुनावलं असतं. तर बरंच झालं तू बोलली तर, पण त्याच्या बाद आता मग काही नाही, चुपचाप आहे. हो ना तर काय दाबा दाबाले पाहिजेत. हा ना तर काय पोरगी दिली म्हणून काय त्याच्या खाल्ली पल्ले हाव काय आम्ही? मला बोलायला बसली ते तू सासू हाय काय बापा तिथं जवळपास? नाही तर बस बापा ऐकून घेईन तर तू माय मला असं बोलते आणि तशी बोलते. हं? हाय का जवळपास? नाही नाही आई, मी माझ्या रूम मध्ये आहे, ते तिच्या रूम मध्ये आहे ती. बोल ना तू, बोल बोल. दरवाजा घे लावून घे बापा, नाही तर एकदम येईन येईन तर कोणासंग बोलते म्हणून. हा लावून घे दरवाजा घे. नाही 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 आई, तसं तेवढं नाही आहे, एकदम दर दर रूम मध्ये नाही येत माझ्या माझी सासू, थोडं म्हणजे बाहेरूनच आवाज देते. बोल ना तू बोल, दरवाजा घे उघडाच आहे माझा, बोल ना तू, बोल ना, काही नाही होत. हो बापा मोठं सांभाळून राहा लागते, बोलणं बी बोललं बी तर काय बोलली काय बोलली काहूनच बोलली हट. तर म्हणून म्हणतो की मग कामं गिमं व त्रिशा करू देते तुले का तुझी सासू हारून मेरून करत असाल तुम्ही दोघ्या? करते, नाही पण करत, कधी करते कधी नाही करत, त्यांच्या मुडावर आहे. आणि माझ्याकडून झालं तेवढं मी करते, नाही झालं तर राहू देते. बस बस तसंच तसंच करायचं, झालं तर करायचं, नाही तर राहू द्यायचं, बोलायचं नाही बस. अगं आई मी तशीच करते, मी बोलतच नाही, मी बोलतच नाही ना जास्त. आणि जवळ की गेले असं ड्युटीवर? नाही हे आले आले आले, बोलतो का त्यांच्याशी? घ्या हो आईचा फोन होय.
अरे ड्रेस नाही घातलो का मी होत लेकाचा?
हो अर्जुनजी, आई आईसोबत बोला तर. हो अर्जुनजी, मग मग घाला ना. अमाय बिना कपड्यानंच आहे का हो जवळ? आणि तू बी बरीच आहे हो मनीषा. हा बोल म्हणतो आईसोबत, कपडे नाही घातले बाय मनीषा, भयाडच आहे हो बापा, तुले जराशी अक्कल नाही दिमाग नाही तुले बी, बोल म्हणतो. अगं आई त्यांनी ड्रेस घातला पण पोलीस ड्रेस, पोलिसाचा युनिफॉर्म आहे ना तो नाही घातला का त्यांनी, म्हणून म्हणाले ते अरे मी युनिफॉर्म नाही घातला काय, ड्रेस नाही घातला असं आहे. तर ड्रेस तर घातलाच आहे त्यांनी. असं काय? हम्म चल मग ठेवतो, ड्युटीवर जाते काय तर देता येईल डब्बा गिब्बा बांधून नाश्ता पाणी. हो गाई हो, चल ठेव.
अरे काय त्रिशा झोपली काय?
हो झोपली ना, ती झोपली आहे. आणि तुम्हाला एवढे नाही समजत का अर्जुनजी, फोन चालू आहे, मी म्हटलं घ्या बोला आईसोबत, तर ड्रेस नाही घातला म्हणून पळाले का? माझ्या आईला कसं वाटलं? माझ्या आईला वाटलं की माझी आई काय म्हणाले की जवाई ड्रेसच नाही घातला का जवायानं, कपडेच नाही घातले का जवायानं, अशी म्हणाली माझी आई. असं बोलत असते का?
हम्म, मी काय बोलू आता मामीजी सोबत? काय बोलणार आहे मी? जेवल्या काय मामीजी, स्वयंपाक केल्या काय मामीजी, भांडे घासले काय मामीजी, असं बोलू काय?
जा बोलूच नका माझ्याशी, कसं बोलू काय म्हणता. जा म्हटलं तर चालले का? गेले जा म्हटलं तर.
काय म्हणतो यार मनीषा मुले, एक तर जाय म्हण नाही तर ये म्हण, जाय म्हणतो आणि चाललो तर गेलेही म्हणतो.
आ, काही नाही, ड्युटीवर जायचा टाइम झाला काय? तर चला काय टिफिन बनवून देऊ का?
नाही टिफिन नाही नेत मी, घरीच येईन ना जेवाले. आता नाश्ता दे बा करून.
हो चला.
असं पाहिजे मग दरारा पोरीच्या मायचा बी, नाही तर ते बोलतेच आहे, आपण चुपचाप ऐकतोच राहतो, अजून अजून ऐकतेत मग. बरं झालं बोलली त्या दिवशी तनकंत, आता नाही बोलली म्हणते ना मग कशी शांत आहे. हो ना.
रडू नको बरं, रडू नको, बिलकुल रडू नको. कशाला रडतेस का? तू शहाणी आहेस ना, शहाणी. हा माझी मुलगी शहाणी आहे नाही का? मी रात्री सकाळी सकाळी मी देईन ना करून तुला सकाळी, नाहीतर आज संध्याकाळी देईन ना मी, आज संध्याकाळी मी देईन तुला म्हणून. आता चुप राह, गप बस. जे बनलं ना भाजी भाकर ते खाऊन घे, भाजी पोळी बनली मस्त, खाऊन घे. नाही नाही नाही, मला शिराच पाहिजे, मला शिराच खायचा आहे. आई दे ना बनवून मला शिरा, मला शिराच खायचा आहे, मला शिराच खायचा आहे. मी भाजी पोळी नाही खात, मी शिराच खातो, दे ना आई बनवून. अगं गुड्डी, तुला म्हटलं ना मी जिद करू नको, तुला मी शिरा बनवून देईन, पण रात्री बनवून देईन म्हटलं ना. जे खायचं, जे भाजी पोळी बनली ना दिवसा तेच खा. आणि हे काय काय कसं कसं बोलतेस तू? माझ्यासारखी बोल ना. मला शिरा खायचा आहे आई, मला शिरा खायचा आहे, मला शिरा बनवून दे, असं बोल ना. ठीक आहे मग तसं बोलून तर देशील का तू बनवून मला शिरा? मग बोलतो आई दे ना ग मला शिरा बनवून दे ना ग आई, आई मला शिरा बनवून दे ना ग, आई मला शिरा बनवून दे ना ग, मला शिरा खायचा आहे. नेहमीच बोलायचं तसं, आजच नाही काही, नेहमीच तसंच बोलायचं बेटा माझ्यासारखं. छान बोलायचं, छान राहायचं. आणि शिरा म्हणतेस ना तू, मी तुला शिरा बनवून देईन ना संध्याकाळी, शिरा मी तुला बनवून देईन, ठीक आहे?
दे ना हो बनवून, लेकरू बनवून मागते तर कसा कोणता टाइम लागन, दे बनवून. रवा तर ठेवलाच आहे, म्या भाजूनच ठेवला आहे रवा, भाजाही नाही लागत. दे जरासा खोरखार करून, मन कायले मारतं लेकराचं.
हे बघा आई, तुमच्यामुळे वाया गेलेत मुलं, हे दोन्ही माझे मुलं ना तुमच्यामुळे वाया गेले. तुमचा ओलावा असते ना त्यांना, जेव्हा म्हटलं जे म्हटलं ते दे त्यांना, जे म्हटलं ते दे त्यांना, त्यामुळे माझे लेकरं हट्टी झालेत.
हा मायानं हट्टी झाले का तो लेकरं? मग कायले ठेवले माझ्याजवळ? तुझ्या संग घेऊन जाते ना आता याले अथर्वले कायले मग मा संग ठेवतो, तुझ्या संग शाळेत घेऊन जात जाय. मायानं तो लेकरं बिघडते तर.
आई हे बघा, तसं म्हणायचं नव्हतं मला. तुम्ही जे ओलावा देता, आता मी म्हटलं तिला संध्याकाळी बनवून देईल, तर तुम्ही पण तसंच म्हणा ना की बेटा मम्मी तुला, आई तुला संध्याकाळी बनवून देईल, आता तू भाजी पोळी खाऊन घे. तुम्ही माझ्या विरोधात का जाता? मी म्हटलं संध्याकाळी तर तुम्ही म्हणता दे बनवून. हे असं अशाने मग मुलं बिघडतात ना आई, मग त्यांचा हट्ट वाढतो ना. जेवढा आपण त्यांचा हट्ट पुरू ना तेवढे ते हट्टीपणा करतील.
तर तसं नाही हो,
पुन्हा कोणाचं आपलं बी मन झालं खावाचं काही तर आपण करून खातो का नाही, तर मग लेकराचं मन होते ना. मग काय आता ते संध्याकाळची वाट पाहीन काय? खावाचंच मागून राहिली ना, कोणते लाखो रुपये मागून राहिली तुले, तर लाख रुपयाची गाडी घेऊन मागून राहिली ते तुले. हं? तर हट्ट नाही पुरवा, खावाचे हट्ट पुरवाव, जे म्हणलं ते खाऊ घाल लेकरायले, बाकी फालतू हट्ट नको पुरू, पण खावाचे पुरव. म्हणते का शिरा बनवून तर दे बनवून, पोटभर खाईन, शांत दिवसभर खेळत राहीन, झोपन. बरं ठीक आहे, बनवून देते बा, बनवून देते. ती म्हणते ती लहान आहे, पण आई तुम्ही पण तसंच, तुम्ही पण तिच्या तिच्या सोबत होता, माझ्यासोबत नाही. आता ती अजून काय म्हणणार मग, तिला काय वाटणार की माझी आई बेकार, माझी आजी चांगली, असं तिच्या मनात येईल. बरं बेटा गुड्डी, देते मी बनवून देते मी शिरा, शांत हो, देते मी बनवून. My mom is the best. My grandmother is the very best. काय व बापा, हवा मला शिवाय देतं काय व? मी ताईकडून झाली ना, म्या म्याच म्हणलं त्या माईले शिरा बनवून दे म्हणलं, आणि तूच मला शिवाय देतं काय व? हा गुड्डी, ते ढोल्या पोट्ट ना ठेंगणं पोट्ट कायले आलतं व मुन्नी त्या घरी पाहिली बापा मी येतानी. हो मला बी दिसले होते बापा दोन पोट्टे येतानी, भुराशिंग बुडा होता बापा अजून. म्या म्हणलं अजून काय केलं बापा मुन्नीनं, पाहिली ना बस आली नाही मी तिकडे, म्हणलं काही बी असन कायले आले होते बापा. आणि जातानी तर मोठ्या ताना तानानं गेलं, ते ठेंगणं पोट्ट घाड्या रागात होतं, मोठ्या रागानं गेलं. हं कायले आलतं बापा ते पर्स चोरलेली पर्स नेवाले आलं असं नाही तर.
काय ते पर्स त्या दिवशीच तर दिली होती हो त्याले वापस, आतापर्यंत राहिली का माझ्याजवळ ते पर्स? त्या दिवशी संगच घेऊन गेलता ना तो.
हा तर मग कायले आले होते तुझ्या घरी ते दोन पोट्टे आणि भुराशिंग बुडा? कायच्यासाठी आता काय काम पडलं बापा? माफी मागायला आलतं काय तुला? लय कायचं काही बोललं ना ते ठेंगणं पोट्ट, तर माफी किती मागायला आलतं का काय तर? हा
नाही हो, बोलू तर द्या मले, प्रश्नावर प्रश्न प्रश्नावर प्रश्न झाडून राहिल्या, सांगतो ना मी.
सांग बापा.
तर हे कल्लीचे बाबाने गेले होते का भुराशिंग बुड्याच्या घरी का माझ्यासाठी पोरगं पाय, तर भुराशिंग बुड्यानं त्याला आणलं होतं, म्हणजे तो झेंगना पोरगा मामा होय, तो त्याचा भाषा होय ढोला, ढोल्या त्याचा भाषा होय, त्याच्या भाषासाठी कल्लीले कल्लीसाठी कल्लीले पाय मागतो म्हणे असं, याच्यासाठी आले होते ते पाहुणे म्हणून आले होते, भुराशिंग बुड्यानं आणले होते ते पाहुणे मा घरी. पाहिल्याबरोबरच सनसन झाली माईवाली.
अमाय बाई, हाय लाज बाई, हा लाज नाही त्या बुराशिंग बुड्याले, त्याने आणलं होतं त्या घरी कल्लीसाठी. अम्मा त्या ढोल्या पोट्ट एवढं मोठं, अम्मा कल्ली पोरगी केवढी बारीकची आणि ते एवढं मोठा ढोले आहे बापा. काय दिमाग नाही काय हो बापा, त्या शायना चोरता आहे ना त्या बुराशिंग बुड्याले, तेवढेही नाही समजलं काय? हा तर त्याले वाटलं कारीबेरी हाय बाबा देऊन देईन, कसा मोसा नेवा असं वाटलं असं त्याले, कोणालाही वाटते, पण त्याले काय माहित काडी असून गुण किती आहे तिच्यामध्ये. काडी आहे काय होते?
हो ना पाय बाई, कारी म्हणते मा पोरीले इंदिरा हाय इले बिलाज.
सावडी आहे ते, तिचा रंग सावडा आहे, काळा थोडी आहे व. काळी का कोळशावानी काळी आहे का दातात दिसते का फक्त? सावडी आहे ते. हो तेच ते सावडी सावडी आहे, पण ते तिले त्याला वाटलं असं ना तसं भुराशिंग बुड्याले, सावडी सोवडी पोरगी आहे तर असाच पोरगा नेवा एंटम्या म्हणून घेऊन आला तो.
हो ना बोलली मी घडी बोलली भुराशिंग बुड्याले बी, तुले का समजत नाही का असं ना, कलीचे बाबा बी बोलले. हा तर मा म्या म्हणलो म्हणे का बापा जमन, म्हणजे ज्या खेटराचं जमन इथं.
अं, मुन्नी काय लेव इकडे तिकडे पोरं पाहायला जाता, आपल्या गावातच तर पोरग आहे. हा खाकीत वडचा आणि साऱ्या गावाले कडचा, अशावानी तुमची गत आहे.
नाही नाही आता गावात राहू नाही तर घरात राहू, लग्नच नाही करत आता तिचं. तिच्या बाबाने मन पक्क केला आता, ते अं, बुराशिंगले सांगून ठेवलं होतं म्हणून त्यानं आणला होता. तर आता नाही म्हणते, शिकू देऊ म्हणते आता पोरीले पहिले, मग लग्न करू आता. आता नाही, आता तो विचारच करत नाही, मी बी नाही, तिचा बाप बी नाही, पोरगी बी नाही.
नाही मी कशी म्हणतो मुन्नी, गोष्ट करून ठेवून द्या, इच्छा आहे तर गोष्ट करून ठेवून द्या, टिके लावून ठेवून द्या, चार वर्षाला लग्न कर जा. हं, टिके लावून बी एक एक वर्ष राहते लग्न, तसे पडले करत नाहीत, तसं करा ना. कोणतं पोरग म्हणतो गंगा तू? आपल्या गावात पोरं कोणते आहे लग्नाचे?
हो बापा कोणतं म्हणतो?
हो ना, कोणतं पोरग आहे आपल्या गावात लग्नाचं? कोणी तर नाही हो लग्नाचे. तुम्ही सगळ्या भुलल्या, हाय एक पोरग लग्नाचं आपल्या गावामध्ये, गोष्ट केली तर होते जमते. मला नाही माहित कोणतं पोरग आहे हो गंगा, कोणाला नाही माहित ना, तुलेच माहित. अं, कोणी तर नाही बापा. अहो तू याच पोरग नाही काय कमला? आज गेलती तू पोरगी पावाले, काय लय इकडे तिकडे जातो तू बी पोरगी पावाले? मुन्नीची पोरगी आहे, तू हे पोरग आहे, करून टाका इच्छा इथं. हा काय ले काय बोलतो गंगा तू तर तोंडाच्या आवडीनं काही विचारच करत नाही, काय बोलून राहिली तू? हा तुले तरी समजून राहिलं का काय बोलून राहिली तू? कायचं काय बोलत राहता?
हो ना बाई, कशी हो गंगा तू, कसं जमन व? हा कसं जमन, गावातल्या गावात काही बोलतं काय हो तू?
काय कायचं काय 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 वाईट आहे काय? हा तिचंही पोरग लग्नाचं आहे, तुही पोरगी लग्नाची आहे, करून ठेवून द्या, टिके लावून ठेवून द्या, चार वर्षावर लग्न कर जा. कमला तू हे पोरग शिकून राहिलं, हिची पोरगी शिकून राहिली, जोडाले जोड जमते, शिकले सवरले, दोघाले नोकऱ्या लागते, लागले म्हणजे लाखो रुपयानं लाखो न पैसे येईन त्या घरी, कमलाच्याच घरी लागन तर. गंगा तुले अक्कल नाही, जोडाले जोडा तर जमला पाहिजे. म्हणजे बापा कोण जोडत जोडाले जोड जमत नाही काय? कोण सावडी आहे म्हणून म्हणतं काय? ते पोरग गोरा आहे म्हणून म्हणतं काय? हा तर गोरे गोरे पोरं सावडी पोरीले करत नाही काय? हो काहीतरी म्हणजे मी या मुन्नी हिच्या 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 पोरी संग लग्न करून देईन का इच्छा इथं काहीतरी, म्हणजे दुसरा रिश्ताच नाही जोडायचा आहे मले, चांगल्या घराण्यामध्ये रिश्ता जोडेन मी मस्त. हे अशी हे मुन्नी हिची चाल पाय बरं कशी आहे, हिच्या पोरी संग लग्न करून हिची पोरगी चांगली आहे, हिची पोरगी बी काय काम केलं हिच्या पोरीनं बी पोलीस आली हिच्या पोरीपर्यंत हिच्यापर्यंत जेलमध्ये गेली, अशा घराण्यामध्ये लग्न करून देईन मा पोराचं. जरा विचार करून तर बोलत जाय गंगा.
अं, म्हणजे आमची चालचलन खराब आहे का, आमचं खानदान खराब आहे काय? हा स्वतःला काय सुरपणा का समजतं काय हो तू? काय पंतप्रधानाच्या घरचं घरची होय काय? हा मोठी मोठी चुना लावून गोष्टी करून राहिली तर म्हणजे मी मी खराब, माझी पोरगी खराब, माझ्या पोरीसाठी अं, पोलीस आले म्हणतो, आणलं का तिनं काही? हा तर बोलतो तो पोरगा काय तिकडे काय सादरच असेल काय?
पोराले काही म्हणू नको मुन्नी, आताच सांगतो तुले, मा पोराले म्हणू नको काही. मा पोरगा जेवढं सीधं आहे ना तेवढं तुही पोरगी बी नाही आहे. पोराले पोराले फसून दिली एवढं मोठ्या चांगल्या पोराले, आणि हे गंगा सांगून राहिली मले हिच्या पोरी संग लग्न करून त्या पोराचं काम नाही करून दिली गावातल्या गावात. तवा पोरी नव्हती आपल्या गावामध्ये, हे कल्ली लहानशी होती ती, लहान बालविवाह करून देऊ काय? आई बोलतो आता देणं शिव्या देणं मले, देणं काय शिव्या देत तर देणं मले बी येते, एकशे एक शिव्या देता येते मले बी, तुलेच येते काय?
दे ना तर, दे ना, एकशे एकातून एकच दे, एकच शिव देऊन दाखव मला, दम असन ता म्हणली तर. मग असे संस्कार नाही आहे, सरपंच आहे मा घरचे. हो, सरपंचाच्या घरची शिवाय नाही नसते देत. नाही तर आम्ही तर बापा आम्ही तर भिकाऱ्याच्याच घरचे हाव. हो, तू सरपंचाच्या घरची होय तर आम्ही बी शेतकऱ्याच्या म- बायका होय म्हणलं, शेतकऱ्याची बायको होय मी बी, साऱ्या जगाचा पोशिंदा अशीन. पण बोलणं जरासं सुधर, कुठं काय बोला लागते, चुपचाप राहावा. काय मुलीच्या गोष्टीवरून झगडता बापा. हा कमला तू बी आ, तिनं म्हणलं तर करून दे तर करूनच दिलं काय, एवढी चिडतो काय बेकार आहे का तिची पोरगी? आले हो कमला एवढी हायपर होत, बोरीवर गोटे कोणी मारते. हा तर काय आपण पडूनच जा काय? <laughs> हा अरे तिला काय करून म्हणलं बाबा तर काय झालं काय? काहून म्हणा आपण बराबरी पाहून म्हणाव ना. हा बराबरी पाहून काम करत असते कोणी बी.
हो बापा आम्ही गरीब आहो ना, हे मोठी लुकिंग झाली आता म्हणून म्हणत असन ही अशी पैशावाली आहे गाडी. एखाद दिवशी नाही एक पैशाचं घमंड आहे ना, उतरायला टाइम नाही लागत. हो.
आता पैशाचं घमंड नाही मले, साऱ्याजवळ पैसा आहे आजकाल. हो भिकाऱ्यापाशी तर लाखो ना लाखानं पैसा राहते, आपल्यापाशी नाही राहत तेवढा. साऱ्याजवळ पैसा आहे, पैशाचं घमंड नाही आहे. पण गावातल्या गावात नाही करत आहे मले. हो जरा दूरचं दुसरं आता गावाचं गाव नातं तर आहेच, दूरचं नातं जरासे नाते जोड जोड जोडता आले पाहिजे. गावातल्या गावातच करून काय साजरं दिसते का? नाही करत मी गावातल्या गावात. तर नको करू ना, तुला जबरदस्ती करू राहिली का मी? म्या फक्त सांगलं बापा हाय करा होईन तर जमन तर करत म्हणलं तुला हात धरून जबरदस्ती ना. चला भाऊ हा आपल्या आपल्या घरी. इंदिरा घे तिले कमलाले ने तिच्या घरी, नाही तर बसा मारामारी करायला लागतील. हो चाल हो कमला, झालं ते झालं, जाऊ दे, बोलली तर बोलली. हा तर चल वा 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 आपल्या आपल्या घरी वा. थांब ना हो इंदिरा, धक्कावू नको ना. हो तर मग चाल ना समोर घरी चाल ना, बडबड नको करू. काय नाही बडबड करून राहिली फालतूची? बडबड म्हणजे मी फालतूची बडबड करून राहिली काय व्यर्थ? ते बोलली कशी? असं बोलणं असं बोलाव काय? काही तरी विचार सोचून समजून विचार करून बोलाव ना, काही बोलून देते. काय झालं हो बापा, काय कोण बोललं? हा काहून हो कमला, काय झालं हो? ते शेतकऱ्याची बायको, मोठ्या मोठ्या शेतकऱ्याची बायको काय म्हणते, ते चुगलकरींच्या पोरी संग लग्न लावून दे म्हणते महापोराचं. कोणती हो बापा शेतकऱ्याची बायको? साऱ्या शेतकऱ्याच्या बायका आहे या गावामध्ये, तर तू कोणती म्हणतो? ते नाही काय वाई, ते गंगा टोपीवाल्याची बायको, धोत्र्या टोपीवाला, ते गंगा साडी घालते पदर घेऊन राहते ते वाली, ते म्हणते. असं असं. आणि ते चुगलकरीन कोणती? चुगलकरीन ते नाही काय वाई जेलात गी गेली होती नवरात्रामध्ये, तिच्या अंगात गिंगात आलं होतं ते. असं असं तिच्या संग लावून दे म्हणते का त्या पोराचं लग्न अजाचं, तिच्या संग, त्या बायको संग. घे ऐकून. <laughs> आई तुले ऐकायलाच कमी येते पण आजकाल. तिच्या संग नाही, तिच्या पोरी संग. तिची पोरगी आता सतरा अठरा वर्षाची आहे तिची पोरगी, तिच्या संग लावून दे म्हणते मा पोराचं लग्न. मग काय हरकत आहे, पोरगी चांगली असन तर शिकते काय? हो नर्सिंगचा कोर्सच करून राहिली. मग काय हरकत आहे ना मग लावून, आपला अजाबी शिकून राहिला.
हं? ते बी नर्स बनन अजा काही बनन तर चांगले कमावतीन खातीन. पण आई त्या घराचा रेकॉर्ड काय, तिची माय कशी चुगल्या लावते, साऱ्या गावात चुगल्या लावत फिरते, साऱ्या लोकांना मारून घेतलं तिले, साऱ्या बायानं जहलात गेली दोन दोन वेळा, आताही पोलीस आले होते, यात्रेतून बॅग चोरून आणली होती. अशा चोट्टीच्या हे अशा चुगली चुगलेल बाईच्या पोरी संग माया पोराचं लग्न लावून ठेवू काय? हं? जरी पोरा पोरीचं राहते पण तरी बी आपलं खानदान तर बरं पाहिजे. हा जशी माय तशी पोरगी, पोरी नाही तसं केलं, पोलीस आहे नावानं पोलीस आले होते, अशा घरी मा पोराचं लग्न करून देऊ. हो मग राहू दे बापा, राहू दे, दुसरी पोरगी चांगली पोरगी पाहिजे, एकुलता एक पोरगा आहे, राहू दे, घाईनं नाही करा. हो ना मग शांत राह हो कमला, आता म्हणलं तर म्हणलं, तू रक्त नको गरम करू, शांत राह आता, झालं विसरून जाय. काय विसरून जाय म्हणतो इंदिरा, तू बी हे असं बोलणं काही बी लेवल पाहून बोला लागत असते. जाऊ दे ना, तिला अक्कल नाही असं समजून सोडून दे, राहू दे. हो आता तसं समजा लागन, अक्कल नाही म्हणून बोलली तशी, सोडून दे.